धनकवडी, कात्रज, आंबेगाव, दत्तनगर परिसरात विठुरायाचा जयघोष. वारकऱ्यांना विविध संस्था सोसायट्यांतर्फे अन्नदान सेवा. खांद्यावर पताका, हातात चिपळ्या, टाळ, वीणा आणि डोक्याला गंध लावलेले वारकरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या गजराने दक्षिण पुणे परिसर दुमदुमून गेला. भक्तिमय वातावरणात वारकऱ्यांच्या सेवेसाठी धनकवडी, कात्रज, आंबेगाव, दत्तनगर परिसरात सेवाभावी संस्था सोसायट्यांनी अल्पोपहार व अन्नदानासह विविध कार्यक्रम राबवल्याचे दिसून आले. बालाजीनगर येथील दुर्गामाता माहेश्वरी वारकरी भवन येथे 2 दिवस नांदेड येथील व कन्नड तालुक्यातील अशा 2 दिंड्यांच्या दिंड्या यामधील वारकऱ्यांची राहण्याची व भोजनाची सुविधा करण्यात आली असल्याचे रावसाहेब कुंजीर यांनी सांगितले.
रावसाहेब दिनकर कुंजीर, राहणार बालाजीनगर, धनकवडी, दुर्गा भवानी माता देवस्थान, कुंजीरवाडा. या ठिकाणी हे वारकरी भवन, ह्या वारकरी भवनाचं उद्घाटन 2016 ह्या वारकरी भवनाचं उद्घाटन माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्या अगोदर ह्या बालाजीनगरमध्ये 1992 साली मी दुर्गा भवानी माता देवस्थान या नावाने हे मंदिर बांधलेलं आहे. हा वारकरी भवन बांधाचा उद्देश म्हणजे आम्ही मार्केटला असल्याकारणामुळं, मार्केटला आमची फ्रूटचा व्यवसाय असल्याकारणामुळं अनेक वर्ष मार्केटमध्ये आमच्या दिंड्या येतात, आम्ही तिथं बी सेवा करतो. पण माझ्या मनाने एक विचार केला की वारकऱ्यांच्याकरता आम्ही दोघा उभयतांनी एक विचार केला की वारकऱ्यांच्याकरता आपल्याला वारकरी भवन बांधायचे आणि वारकरी भवन मी त्याकरता हे वारकरी भवन बांधलं. आणि या इथं या ठिकाणी दिंड्या डायरेक्ट आळंदीवरून त्यांच्याशी मुलाखत करून यावर्षी आता 2 दिंड्या माझ्याकडं गेले अनेक वर्षापासून मी त्यांची सेवा करतो आहे. आणि सर्व माझ्या दुर्गा भवानी माता देवस्थान सर्वे नंबर 23-9 मधील सगळे कार्यकर्ते मला चांगल्या रीतीने सहकार्य करतात. माझे कुटुंबातील सर्व माझ्या मुली असतील, माझ्या मिसेस, माझा मुलगा, असे आम्ही सगळे मिळून चांगल्या रीतीने हा कार्यक्रम पार पाडत आहे. सगळ्यांचा मुळात मा दुर्गा भवानी माता देवस्थान पांडुरंगाचा आशीर्वाद मला मिळत आहे. दुसरी गोष्ट, मी वारकरी पंढरपूरला माझ्या मिसेस आणि मी आम्ही त्यांना एक चांदीचा दरवाजा द्यायचं कबूल केलेलं आहे. पंढरपूरला जे 9 दरवाजे नवीन होतात, अजून 2 वर्ष काम चालू आहे, परंतु आम्ही त्या एक चांदीचा दरवाजा द्यायचा तिथं जाऊन त्यांच्या संस्थेशी आम्ही चर्चा केलेली, बोलणं झालेलं आहे. पण ते म्हणले कमीत कमी पंढरपूरच्या पांडुरंगाचं काम 2 वर्ष लागेल, 2 वर्षाला तुम्हाला वेळ लागेल. ज्यावेळेस तुम्ही आमचं काम उरकतील त्यावेळेस तुम्हाला आम्ही फोन करून तुम्हाला बोलून घेऊ, त्यावेळेस तुम्हाला किती दरवाजाला चांदी लागेल ते तुम्हाला सांगतो आणि तुम्ही त्यावेळेस करा.
सर्वांना मी धन्यवाद देतो. माझे वारकरी बंधूंचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत.
मी देविका अजय थोरात, हे माझे आईवडील आहेत. वारकरी भवन बांधण्याची जी संकल्पना माझ्या आईवडिलांची होती, तर ती संकल्पना बांधताना म्हणजे हे वारकरी भवन बांधताना इतक्या अडचणी आल्या, पण हे जे काम चालू होतं त्यावेळेला एक पुरुष आणि एक महिला, स्वतः पांडुरंग आणि रुक्मिणी या दोघांनी हे वारकरी भवन 6 महिने इथं राहून स्वतः बांधलं. तर ते एक म्हणजे आपण म्हणतो ना की खरंच देवाने येऊन काम केलेलं आहे इथं, की देवाचीच खरं इच्छा झाली आणि ती ह्या दोघांच्या स्वरूपामध्ये हे वारकरी भवन त्यांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. आणि अशा आईवडील आम्हाला लाभले, आम्ही खरंच खूप भाग्यवान आहोत. हीच आमची पंढरी आहे. लोक म्हणतात ना की पांडुरंगाला पंढरपूरला जायचे पांडुरंगाला भेटायला, तुम्ही घरी आईवडिलांची सेवा करा, तुमची पंढरी इथंच आहे. तुम्ही इथं आईवडिलांना लाथाबुक्क्यांनी मारताल आणि पंढरपूरला गेलाल तुमची सेवा ती होणार नाही आणि ती पांडुरंगाला मान्य नाही. पण तुम्ही आईवडिलांची सेवा इथं करा, ही शिकवण आमच्या आईवडिलांनी आजपर्यंत आम्हाला दिली आणि असे आईवडील आम्हाला लाभले. ते आम्ही सगळी मुलं, माझा भाऊ, माझी बहिणी किंवा माझी भाऊजे, माझी सगळी हे भाचे कंपनी, सगळेजण, सगळ्यांचं सहकार्य इथं असतं की वारकरी आले की त्यांना असं वाटतं मी काय करू आणि काय नको, त्यांना काय देऊ, त्यांना काय आवडतं, त्या पद्धतीने इथं जेवण बनवलं जातं. आणि वारकरी सुखा समाधानाने पुण्यातनं जेव्हा मार्गस्थ होतात तेव्हा आनंदी असतात, हेच आमच्यासाठी भरपूर आहे.